तर नमस्कार मित्रांनो, बघा बघा आपला पसारा ह्या खोलीत हटवलाय बघा. ही जुनी रूम होती, ते किचन
का कशासाठी कशामुळे ही प्रश्न विचारू नका फक्त.
किचन सोडलंय आपण, कारण लय वेळ
हॉल आणि ही बेडरूम आपण घेतले, ती विषय काढला तर लय म्हणजे लय विचित्र होत आहे, त्यामुळे ती विषय तुम्ही काढू नका, आम्ही बी काढत नाही. तिथल्या स्टॉप आणि तुम्हाला आमचं नवीन व्हिडिओ ह्या खोलीतला आणि हॉलमधलं बघायला भेटते.
काल दुपारपासून भांडणं आहे ती.
आता चूल पेटवायला लागली आहे बघा, चूल पेटवून शेगडी तेवढी आपली आपली काढून घेतली, गॅस पण सोडलाय.
या घरा घर बांधूनच चुकी केली आहे, त्यामुळे काल दुपारपासून भांडणं आहे ती, त्यामुळे ते सगळं किचन बिचन आपण सोडून आलोय.
सविस्तर आपल्याला काय सांगायचं नाही, कारण तीच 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 उकरत गेलं का नाही. आता भरपूर दिवस झालं कानामागं कानामागं घालत गेलो आपण, बस आता सहन करण्याची कॅपॅसिटी संपली.
किचन बिचन सगळं आपण सोडून दिलंय बघा.
मी तर नवऱ्याला म्हणत होती, माझं एवढं माझं मन खचीकरण झालं का नाही. नवऱ्यानं तर म्हणते कापड आला आता सगळे तीन लेकरं घेऊ आपण दोघं जाऊ कुठं तर ऊस तोडील तिकडे जाऊ, असं म्हणते मी तरी. आणू का पानू
इकडं सगळं केलंय बघा, त्या खोलीत सगळं हे केलंय बघा, आपल्या आपल्या ह्या खोलीत हे बेड बेड सगळं, हे फ्रीज बीज सगळं आप आपलं जेवढं साहित्य होतं,
फक्त आता तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. फ्रीजला बसवायला पिन नाही पण काढलं इकडं आपण.
फक्त खरा सपोर्ट आता तुम तुमच्या सपोर्ट आता आम्हाला लय गरज आहे.
लय म्हणजे लय गरज आहे तुमची. आता मसाला ऑर्डर करा, तुम्हाला मसाला वेळी भेटेल आणि क्वालिटीचा पण भेटेल.
आज सकाळ धरणं भाकरी पण नाही अजून कशी, म्हणजे अन्न पण नाही असं.
एकाच भावला तेवढं दोन गुलाबजामुनचं वीस वीस वाला पुढं आला लावलं तेवढं खाऊन लेकरं आहे ती बघा. आणि केळं सफरचंद दोन सफरचंद होती आणि तीनच केळं होती.
पाऊस चालू आहे, सकाळ धरणं दूध नाही काय नाही.
जाऊ दे आता, आता चूल पेटवणार आहे. पाणी पण नव्हतं कालच्यानं, लाईट नव्हती, आता पाणी घेतलंय भरून.
तीनशे रुपये देऊन ते फिटरला बोलवून घेऊन आता जोडले.
जोडलं आता पण समजात पहिल्यांदा पाणी त्याने भरलं. विषय काढायचा नाही बघा, फक्त तुम्ही आम्ही म्हणून आमचा व्हिडिओ बघा तुम्ही.
मसरा बिसरा आज सगळे टोटल काय असेल ते आज सगळे आज आजच्या दिवसात सगळे मसरा बिसरा सगळे वाटून घेणार आहे.
ती विषयच काढायचा नाही, जी काय ती फक्त आम्ही म्हणून तुम्ही व्हिडिओ बघा.
हम्म आप
मला विषय दुसरा काढायचा नाही. ती विषय जर काढला ना माझ्या मनाला टेन्शन येतं आणि टेन्शन आलं का लोक म्हणते ती मुद्दाम करते ती, त्यामुळं म्हणायचंच नाही काय.
हम्म
माझं ना हितनं हितनं कानापासून सगळं ओढून धरतंय.
हम्म
काय सांगायचं तुम्हाला,
मग भांडणं आता आम्ही व्हिडिओ दाखवायची बंदच केली, ओरिजिनल जी काय ती दाखवायची बंदच करून ठेवले सगळं आपलं.
लोकाला सांगून दुःख कमी होत नाही, दाखवायचं नाही काय कुणाला, कुणाला काय वाटायचं ते वाटू द्या. कोणी प्रश्न विचारला तरी आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही. हा एखादा आले तर सहजासहज भेटत, त्यांना खरी परिस्थितीत आल्यानंतर कळत. एका दोन शब्द तोंडातनं जातात, पण व्हिडिओ मध्ये म्हणून आम्ही काय सांगणार नाही. काय बस गप.
आता चूल पेटून बघा दोन चार भाकरी करणार आहे. पीठ बीठ काय सुद्धा आणलं नाही अजून त्या घरातलं मी. आता सगळं ती भाऊजी गेल्या तरी मसराकडं, ती आलं का नाही निम्मे निम्मे वाटून घ्यायचं साहित्य काय असेल घरातलं ते सगळं, आणि पुन्हा हे करायचं. बघा लोक पण नावं ठेवते ती, कुणाचं नावं ठेवून घ्यायला आम्हाला जोर आला नाही बघा. आणि कॅपॅसिटीच नाही एवढं सहन करण्याची. आज उद्या माझे लेकरं बाळ वनवाशी होते जर मी गेली आज उद्या तर, एवढं माझ्या डोक्यात विचार वाईट वाईट येत येते. मिठाच्या खड्यामध्ये माझी तीन लेकरं आहेत ती वनवाशी उद्याली. लोकांकडे लक्ष देत बसली ना खरंच मी आज तर उद्या माझ्या जीवनाला मुकल. माझं शरीर आहे आधीच कमजोर, जर टेन्शन घेतलं का लोकांनी वाटतं मुद्दाम करते, डॉक्टरला तर कळत असेल की. आपलं सुखी खायचं बघा, कुणाकडे काय लक्ष द्यायचं नाही काय नाही. आजपर्यंत बॅसच केलं, लय नाही थोडं लक्ष देत होतो पोरांकडे टोरांकडे, कुणाकडे लक्ष देणार नाही. पोरं अलीकडे का पलीकडे जाऊ देणार नाही. तुम्ही वाईट म्हणायचं आम्हाला चालेल, कारण लय आम्ही केलंय हो, लेकरांसाठी केलं, सगळ्यांसाठी केलं, पण किंमत नाही त्याची. मला टेन्शन घेतलं कोका इथनं मानाच्या शिरपच ना ताणून येतंय, मुद्दाम करते वाटतं सगळ्यांना. मला तर खरं इथं तोंडामोर कुणाचं राहायला नको वाटायला खरं म्हणजे. आज गपचिप कुठं तर माळाच्या आणि लोक करून खातेच की, सालं ठेवून खातेच की. त्यांना म्हणायचं तुमचं साहित्य द्या आम्हाला करून खायला, करून खायचं बघा तिथं उपाशी मरत नाही. आणि दोन घास सुखात जातात. जसं मन जर आपलं ती गोष्ट नसेल ना टेन्शन येत नाही आपल्याला. नवऱ्याला तसं म्हणतात, नवरा म्हणतो आपला हक्काचा का सोडायचा आहे, आपण केलंय गेलंय, पण ते भांडून आणि तंटून घेण्यापेक्षा नसलेलं बरं की. आपली आपली आहे ती लेकरं बाळांना आपण सुखात कुठं घास ना दोन घास खाऊ शकतोय ना. सांगायचं नाही फक्त आपण इथे इथं आहे तिथे कुणाला सांगायचं नाही. कोण आपल्या वाईट आहे म्हणा आहे चांगल्या आहे म्हणा कोणाला पण कळून द्यायचं नाही ना. मला खरंच की घर पण आणि गाव पण सोडून जा वाटायले, लांब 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 कुठेतरी जावं माळाच्या आड. समोर असलं का माझ्या जीवाचं काहीतरी होण्यापेक्षा लय नाही नाही ते विचार येत तर पुन्हा लेकरा बाळांच्या तोंडाकडे बघा वाटतंय. नको नको वाटायले मला तर जीवन.
मला येतं हे सगळं बघितलं का टेन्शन, मला टेन्शन आलं का नवऱ्याला टेन्शन येतंय. माझ्या नवऱ्यासारखं प्रेमळ स्वभाव तर कुणाचा नाही मी बघितला आजपर्यंत. सगळ्यांबाबतीत नवऱ्यानं माझ्या प्रेम दाखवलं, सगळ्यांबाबतीत. कधी कुणाला कशाची कमी पडू दिली नाही आजपर्यंत. हे बघायला ही माझी सासू नाही ती एक बरं आहे. आज त्यांनी आमच्या काय काय विचार केलता काय काय नाही. देवाच्या दयाने नेलं बी कसं चाट दिवशी उचलून कोणाटा. चांगली माणसं देव चाट दिवशी उचलून नेतो बरं का. त्यांना दुखणं होतं हे होतं, पण त्यांनी स्वतःला त्रास करून घेतला पण दुसऱ्याला कधी त्रास दिला नाही. सासरा तर कधी बघायच मिळाला नाही. घरात करत माणूस नसलं का नाही जाणतं दुसरं, मस्त आपण करतं करतं म्हणून करतोय, पण त्या करतेपणाचं कोणाला काय नसतंय. मग आता उठायला लागलाय माझा, आता फडफड फडफड व्हायला लागले. ह्या दोन बघलं दुखतंय का असं टेन्शन घेतलं का योगा ह्या आणि ह्या साईडला इतकं तर दुखतंय ना, असं असं तोडतंय, सहन सुद्धा होत नाही. रात्री त्या टेन्शनमध्ये मी गोळ्या खाल्ल्या नाही त्या. चार पाच वाजता एक दीड चपाती एक खाल्ली असेल आणि ती अर्धी तशीच माघारी ठेवली. लेकरं तर माझं दीदी शाळेत आली, जेव म्हटलं नको म्हणली मम्मी जेवायला, हाय अशी उपाशी झोपलं. वडापाव आणायला म्हणलं ह्यांनी आणायला होतो, पावसामुळे वडापाव बी बंद दुकान. गुलाबजामुनची एवढं पाकिट होतं दोन ती आणली, तीच खाऊन लेकरं गप बसली ती. आता पाऊस उघडलाय, आता भाकरी करावी म्हणते. फक्त कान कसन काय किरकोळ किरकोळ तेवढं विचारू नका, तुमच्या हात जोडून मी पाया पडते. माझी सांगण्याची कॅपॅसिटी नाही, ती विचार जरी मला आणला ना माझं हे फडाफडा फडाफडा करतोय लय. मला आज सकाळपासून तर माझी मला एवढा त्रास झालाय ना, मनात नाही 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 ती विचार येते पुढचं. त्यामुळं तुम्हाला काय समजायचं ते तुम्ही समजा, पण विचारू नका प्रश्न तेवढं. जरी तुम्ही प्रश्न विचारता प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकत नाही बघा. एवढा त्रास आजपर्यंत इतका त्रास कधी झाला नाही, एवढा त्रास व्हायला लागलाय. रात्रीपेक्षा पण सकाळपासून इतका त्रास होतोय ना की बोलाय नको. रात्री रासार झोप नाही, चटाचट चटाचट उठून बसते आणि मी उठल तेव्हा नवरा जागाच आहे.